बहीण भावाचं प्रेमळ नातं आला भेटीसाठी. चला ना ताई माहेराला दोन दिवसासाठी. चला ना ताई माहेराला दोन दिवसासाठी.
कोणी कोणाच्या घरी येईना काही केल्यानं, कोणी कोणाच्या घरी येईना काही केल्यानं, काही केल्यानं रे कोणी येईना बलिल्यानं, काही केल्यानं कोणी येईना बलिल्यानं. तुमच्या आवली केली आम्ही ही रत्नाची पेटी, रत्नाची पेटी बाई त्यो आला भेटीसाठी. बहीण भावाचं प्रेमळ नातं आला भेटीसाठी.
भेटीसाठी बाई माहेराला दोन दिवसासाठी.
चला ग ताई माहेराला दोन दिवसासाठी, चला ग ताई माहेराला दोन दिवसासाठी.
ताई माहेराला दोन दिवसासाठी.
महाराष्ट्रामध्ये नाव लोक के केलं माया ताईन, केलं माया ताईन, गातो आम्ही भाऊ बहीण, दिलं ताईन गातो आम्ही भाऊ बहीण. राव रामा गुरु माझा जशी रत्नाची पेटी, रत्नाची पेटी भाऊ आला बहिणीच्यासाठी. भाऊ बहिणीचं प्रेमळ नातं आला भेटीसाठी. चला ग बाई माहेराला दोन दिवसासाठी, चला ग ताई माहेराला दोन दिवसासाठी.
माहेराला दोन दिवसासाठी. बाई माहेराला दिवसासाठी.
भिकाऱ्याला रे भीक वाढाना दारी उभाळत, दारी उभाळत असून काय करायाची संपत. खरं बोलावा खरं चालावा येऊन या जन्मात, येऊन या जन्मात पुढं तू पडशीन चौऱ्याऐंशीत. चौऱ्याऐंशी रे कोणा चुकाना ह्यो बार बार जन्म कुठून, बार बार जन्म कुठून, पदरचा पैसा जातो सुटून. माझ माझ रे करतो पराण्या तुला एक दिवस जाण उठून, एक दिवस जाण उठून पदरचा पैसा जातो सुटून. माझ माझ करतो पराण्या काय करतो हमतावा, अरे काय करतो हमतावा, सुद्या मार्गाना वागावा. सुधा मार्ग सुधा रस्ता कशाला मानावा, कशाला मानावा, जस द्यावा तस घ्यावा. आंधळ्या पुढं दिवा लावला त्याला काय दिसावा, त्याला काय दिसावा, डोळे असता पाहून घ्यावा. तीर्थ करून भजन करून सभारंगी रे लुटून, सभारंगीला लुटून पदरचा पैसा जातो सुटून. माझ माझ रे करतो पराण्या एक दिवस जाणं उठून, तुला एक दिवस जाणं इथून जवळचा पैसा जाईन सुटून. माझ माझ करतो पराण्या कोणी नाही कोणाचं, अरे कोणी नाही कोणाचं अवघ कतवारे मायाच. माया जाईन काया जाईन हे सार जायाच, हे सार जायाच, संग काही नाही यायाच. बर्म पाकरे घालून डेऱ्यामध्ये सामान आहे जाळाच, सामान या जाळाच वरून झाकण आहे काळाच. काळा आल्यावर उपाय चाले ना, काळीज जात फाटून, काळीज जात फाटून, पदरचा पैसा जातो सुटून. माझ माझ रे करतो पराण्या एक दिवस जाणं इथून, तुला एक दिवस जाणं इथून, जवळचा पैसा जाईन सुटून. माझ माझ करतो पराण्या काय तो वतन वाडा, अरे काय तो वतन वाडा, शेवटी जासीन उघडा. मेल्यावरती कोणी म्हणी ना खाय गुळाचा खडा, खाय गुळाचा खडा, पायामध्ये घालून जाय रे जोडा. सोयरे धायरे बोलू लागले घराच्या बाहेर काढा, भावबंधक बोलू लागले तोडून घ्या कदुडा. शावकार उठला न माझा पैसा पाहिला फेडा, माझा पैसा फेडा, मग याला मसना मंदी गाडा. देण मरण चुकत नाही इसरामाचा धडा, इसरामाचा धडा, अग्निमंदी जळसीन रे कडकडा. देह फडामंदी इसराम बाबा जावा अवघ्याला भेटून, जावा अवघ्याला भेटून, पदरचा पैसा जातो सुटून. माझ माझ रे करतो पराण्या एक दिवस जाणं इथून, तुला एक दिवस जाणं इथून, पदरचा पैसा जातो सुटून. घरात तीन पिढ्या नाही. हा, आम्हाला सारस्वतीच प्रसन्न आहे बहीण भावाला, ईश्वराची देणगी आहे, मायबापाची कुस पवित्र पुण्यवान आम्ही जन्माला आलो.